नमस्कार मैत्रिणींनो, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजपर्यंत तुम्ही उडदाच्या डाळीचे मेंदू वडे खाल्ले असतील, रव्याचे मेंदू वडे खाल्ले असतील, पण आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे तांदळाच्या पिठाचे मेंदू वडे, ते पण बाहेरून क्रिस्पी आणि आतून एकदम सॉफ्ट. चला तर मग आपण साहित्य बघू. पण त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि माझी रेसिपी आवडली तर एक लाईक जरूर करा. चला तर मग आपण साहित्य बघूया. इथे मी एक वाटी तांदळाचे पीठ घेतलेले आहे आणि एक वाटी दही घेतलेलं आहे. या दोन्ही वाट्या सेम आहेत. आता ह्या पातेल्यात आपण तांदळाचे पीठ टाकून घेऊ. एक वाटी, एक वाटी दही टाकू. इथे मी थोडे अद्रकचे बारीक तुकडे करून घेतलेले आहे, ते टाकते. हिरव्या मिरचीचे बारीक तुकडे केलेले आहेत, ते पण टाकते. थोडीशी जिरे टाकू याच्यामध्ये, चवीनुसार मीठ टाकू. आता हे आपण सर्व मिक्स करून घेऊ. आता मी ज्या वाटीने पीठ घेतलं होतं त्याच वाटीने पाणी टाकते, एक वाटी. आता पुन्हा मिक्स करून घेऊ आपण. आता मी पुन्हा अर्धी वाटी पाणी टाकते. पुन्हा मिक्स करून घेऊ सर्व. तर मैत्रिणींनो, आपलं पीठ इथे भिजून झालेलं आहे. एक वाटी तांदळाच्या पिठासाठी मला इथे 1.5 वाटी पाणी लागलं आहे. आता हे पीठ आपल्याला गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. इथे गॅसवर आपली कढाई गरम झालेली आहे. आता याच्यात मी थोडं तेल टाकते. आता हे पीठ आपण याच्यात ओतून घेऊ. आता हे पीठ आपल्याला सतत हलवत राहायचं आहे आणि मीडियम गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. हे बघा, 3 मिनटं झाले, आपलं पीठ हे असं तयार झालंय. अजून आपण 2 मिनटं हे पीठ शिजवून घेणार आहोत. तर 5 मिनटं इथं पूर्ण झालेले आहे आणि आपलं पीठ पण चांगलं शिजलेलं आहे. आता हे पीठ आपण थंड करून घेऊ. तर मैत्रिणींनो, आपलं पीठ इथे थंड झालेलं आहे. आता हे आपण ताटात काढून घेऊ. आता ह्या थंड पिठात आपण गोड तेल टाकू थोडीशी, थोडीशी कोथिंबीर टाकते. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊ.
आता ह्या पिठाचे आपण वडे बनवून घेऊ. तर मैत्रिणींनो, गॅसवर मी कढाई ठेवली आहे, त्याच्यामध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. आता आपण वडे बनवून घेऊ. आता मी वड्यासाठी हाताला थोडे तेल लावून घेते. आता ह्या पिठाचा आपण गोळा घेऊ, असा गोल बनवून घेऊ, थोडा चपटा बनवू आणि मध्ये त्याला असं होल करू. हे बघा, अशा प्रकारे मी आता 4-5 वडे बनवून घेते. आता हे वडे आपण तेलात सोडून घेऊ. आता मीडियम गॅसवर आपण याला 2 मिनिटं असंच राहू देऊ आणि मग पलटी करू.
2 मिनिटे आता झालेली आहे, आपण आपले वडे पलटी करून घेऊ. तर इथे आपली दुसरी साईड पण तळून झालेली आहे. आता आपण काढून घेऊ हे वडे. अशा प्रकारे आता मी सर्व वडे तळून घेते. तर आपले इथे मेंदू वडे तयार झालेले आहे तांदळाच्या पिठापासून. मी एक तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, किती क्रिस्पी झालेले आहेत. हे वडे तुम्ही दह्यासोबत व चटणीबरोबर खाऊ शकता. आणि तुमचे वडे कसे झाले हे मला कमेंट करून सांगा. माझी रेसिपी आवडली तर लाईक करा. Thank you.